आपल्या नवऱ्याला जर मुठीत ठेवायचं असेल तर करा हे उपाय. नवरा करेल एवढं प्रेम की तुम्हाला नको होईल. पती पत्नीच्या नात्यात छोटी मोठी भांडणे ही अनेकदा होतच असतात. आपला पती आपलं ऐकत नाही, नेहमी स्वतःच्या मनाप्रमाणेच वागतो अशी अनेक पत्नींची तक्रार असते. यामुळे आपला पती आपल्या मुठीत राहावा अशी अनेक पत्नींची इच्छा असते. तुमची पण अशीच इच्छा असेल तर तुम्ही अगदी योग्य लेख वाचत आहात. आज आम्ही तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहोत ज्यामुळे तुमचा पती कायम तुमच्या मुठीत राहील. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. नंबर एक, तुमच्या पतीला तुमच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी सर्वप्रथम त्याचे मन जिंकून घ्या. जेव्हा तुम्ही आधी त्याचे सगळं ऐकाल तेव्हाच तो तुमचं ऐकेल. तुम्हाला जर त्याची गोष्ट मान्य करायची नसेल तर कमीत कमी त्याचं पूर्ण बोलणं ऐकून घ्या. त्याच्यावर नाराज होऊ नका. या उलट शांतपणे, प्रेमाने आणि अर्थपूर्ण पद्धतीने त्याच्याशी बोला आणि त्यांना सांगा की तुम्हाला त्याचे बोलणे मान्य नाही. नंबर दोन, बायकांना त्यांच्या नवऱ्यांना टोमणे मारण्याची खूप सवय असते. त्यामुळे घरातील बरीच भांडणं होतात. काही वेळा एखादा टोमणा पतीच्या मनाला असा काही लागतो की तो त्याच्या पत्नीचा रागराग करण्यास सुरुवात करतो. यामुळे पत्नी पतीच्या नजरेतून उतरते. त्यानंतर पती त्याच्या पत्नीची कोणतीच गोष्ट ऐकत नाही. त्यामुळे पत्नीला जर त्याच्या पतीला नियंत्रणात ठेवायचं असेल तर तिने टोमणे मारणं पहिलं बंद केलं पाहिजे आणि त्याच्याशी प्रेमाने बोललं पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे. नंबर तीन, कामाच्या किंवा ऑफिसच्या गोष्टींमध्ये इंटरफिअर केलेले पतींना आवडत नाही. त्यामुळे त्याच्या कामासंबंधी कोणतीही लुडबुड करू नका किंवा पती काम करत असताना त्याला डिस्टर्ब करू नका. फक्त जेव्हा पती थकून भागून घरी येईल तेव्हा त्याला दिवस कसा गेला हे मात्र नक्की विचारा. नंबर चार, काही पत्नींना जुन्या गोष्टी उकरून काढायची खूप सवय असते. एखादी जुनी गोष्ट त्या कित्येक वर्ष उगाळत बसतात. त्यामुळे एखादी गोष्ट होऊन गेल्यावर ती पुन्हा बोलून दाखवू नका. जुन्या गोष्टी विसरून नवी सुरुवात करा. भविष्याची प्लॅनिंग करा. त्यामुळे तुमचा पती तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला साथ देईल. नंबर पाच, काही वेळा चुकीच्या गैरसमजामुळे सुद्धा पती पत्नीचे नाते बिघडते. त्यामुळे कधीही कोणत्याही कारणावरून वाद झाले तर थेट एकमेकांशी संवाद साधा. ज्या गोष्टीवरून वाद झाले आहेत ते शांतीने आणि समजूतदारीने सोडवा. इथून तिथून ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, त्यापेक्षा एकमेकांवर विश्वास ठेवा.
नंबर सहा, लग्नानंतर अनेकदा रोमांस संपतो. त्यामुळे पतीला आपल्या नियंत्रणात आणण्यासाठी घरात रोमॅन्टिक वातावरण तयार करा किंवा बाहेर जेवायला जा किंवा फिरायला जा. तुम्ही तुमच्या लुकमध्ये सुद्धा बदल करू शकता. थोडं मॉडर्न आणि स्टायलिश बनून तुमच्या पतीच्या मनात स्थान निर्माण करू शकता. यामुळे तो तुमच्या सर्व गोष्टी ऐकेल.